ए गाईज वेलकम टू दिस चॅनल दिस इज बेसिक वर्सेस अडव्हान्स इंग्लिश यूट्यूब चॅनल सो फर्स्ट सेंटेन्स इन इंग्लिश अँड इट इज बेसिक आय वॉन्ट शुगर आय वॉन्ट शुगर म्हणजेच मला साखर हवी आहे हे तुम्ही अडव्हान्स इंग्लिशमध्ये म्हणू शकता आय वूड लाईक टू परचेस सम शुगर आय वूड लाईक टू परचेस सम शुगर गाईज नेक्स्ट सेंटेन्स पहा हाऊ मच इज धीस याची किंमत किती आहे हाऊ मच इज धीस याची किंमत किती आहे यू कॅन ट्रान्सफॉर्म दिस सेंटेन्स इन अडव्हान्स इंग्लिश कुल यू प्लीज टेल मी इन द प्राईस ऑफ दिस आयटम कुड डी प्लीज टेल मी द प्राईस ऑफ धिस आयटम हे ॲडव्हान्स इंग्लिशमध्ये होईल पण नंतरचा सेंटेन्स गिव्ह मी वन किलोग्राम राईस गिव्ह मी वन किलोग्राम राईस म्हणजेच मला एक किलो तांदूळ द्या यू कॅन ट्रान्सफॉर्म दिस सेंटेन्स इन अडव्हान्स इंग्लिश प्लीज गिव मी वन किलोग्राम ऑफ राईस गाईच त्यानंतरचं महत्त्वाचा सेंटेन्स पहा बेसिक डू यू हॅव फ्रेश मिल्क तुमच्याकडे ताजा दूध आहे का यू कॅन ट्रान्सफॉर्म दिस सेंटेन्स इन अडव्हान्स इंग्लिश डू यू हॅव फ्रेश मिल्क अवेलेबल डू यू हॅव फ्रेश मिल्क अवेलेबल या पद्धतीने ॲडव्हान्स इंग्लिशमध्ये होईल गाईज त्यानंतरचं पहा महत्त्वाचं सेंटेन्स बेसिक सेंटेन्स प्लीज गिव मी कुकिंग ऑइल प्लीज ग्यू मी कुकिंग ऑईल कृपया मला स्वयंपाकाचे तेल द्या आपण मराठीमध्ये खायाचे तेल म्हणतो हे जे सेंटेन्स आहे हे अडव्हान्स इंग्लिशमध्ये होणार आहे आय वुड लाईक टू बाय सम कुकिंग ऑइल आय वुड लाईक टू बाय सम कुकिंग ऑइल या पद्धतीने ॲडव्हान्स इंग्लिशमध्ये होईल गाईज त्यानंतर पहा इज दिस ॲटम अवेलेबल इज दिस ॲटम अवेलेबल हा माल उपलब्ध आहे का किंवा ही वस्तू उपलब्ध आहे का असं मराठीमध्ये होईल आणि तुम्ही हेच ॲडव्हान्स इंग्लिशमध्ये करू शकता इज दिस प्रोडक्ट करंटली इन स्टॉक इज दिस प्रोडक्ट करंटली इन स्टॉक या पद्धतीने ॲडव्हान्स इंग्लिशमध्ये होईल गाईच पहा त्यानंतरचं मोस्ट इम्पॉर्टंट सेंटेन्स गिव मी हाफ किलो पोटॅटोज गिव मी हाफ किलो पोटॅटोज म्हणजेच मला अर्धा किलो बटाटे द्या किंवा मला अर्धा किलो आलू द्या असं मराठीमध्ये होईल गाईज आणि हे जे सेंटेन्स आहे तुम्ही अॅडव्हान्स इंग्लिशमध्ये या पद्धतीने म्हणू शकता प्लीज गिव मी हाफ अ किलोग्राम ऑफ पोटॅटोज प्लीज गिव मी हाफ अ किलोग्रॅम पोटॅटोज हे अडव्हान्स इंग्लिशमध्ये होईल गाईच त्यानंतर सेंटेन्स पहा इज देअर एनी डिस्काउंट इज देअर एनी डिस्काउंट म्हणजेच काही सूट आहे का हेच जर तुम्हाला ॲडव्हान्स इंग्लिशमध्ये तर म्हणायचं असेल इज देअर एनी डिस्काउंट अवेलेबल ऑन दिस ॲटम इज देअर एनी डिस्काउंट अवेलेबल ऑन दिस आयटम या पद्धतीने ॲडव्हान्स इंग्लिशमध्ये होईल जाईज पण नेक्स्ट मोस्ट इम्पॉर्टंट सेंटेन्स पॅकेट प्रॉपर्ली पॅकेट प्रॉपरली म्हणजेच नीट पॅक करा म्हणजेच नीट पॅक करा हेच तुम्ही ॲडव्हान्स इंग्लिशमध्ये म्हणू शकता प्लीज इन्शुअर इट इज पॅक प्रॉपरली प्लीज इन्शुअर इट इज पॅक प्रॉपरली प्लीज इन्शुअर इट इज पॅक प्रॉपरली यू कॅन से This sentence like that in advanced English, guys. Next sentence Give me a carry bag. Give me a carry bag. And you can transform this sentence in advanced English like that. Could you please provide me with a carry bag? Could you please provide me with a carry bag? You can say like this in advanced English, guys. Guys, if you like this, don't forget to subscribe to this channel. Thanks for watching this video.